MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आषाढी एकादशी निमित्त ग्रामदेवता श्री मुक्ताई देवी मंदिर बेल्हे ते श्रीक्षेत्र गुप्त विठोबा मंदिर बांगरवाडी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व बेल्हे ग्रामस्थ यांच्या वतीने बुधवार दिनांक 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशी निमित्त ग्रामदेवता मुक्ताई देवी मंदिर ते श्रीक्षेत्र गुप्त विठोबा मंदिर बांगरवाडी असे पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गेली 24 वर्षांची परंपरा आहे ती चालत आलेली पायी दिंडी सोहळ्याची परंपरा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व बेल्हे ग्रामस्थ यांनी ती जोपासली आहे. सकाळी 9 वाजता बेल्हे पंचक्रोशीतील शेकडो वारकरी व महिला भगिनी, आबालवृद्ध मोठ्या संख्येने ग्रामदेवता श्री मुक्ताई देवी मंदिरामध्ये एकत्र आले. ग्रामदेवता श्री मुक्ताई देवीच्या मूर्तीची व विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ वारकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर हरिपाठ होऊन हा पायी दिंडी सोहळा बेल्हे नगरीतून हरिनामाचा जयघोष करत पांडुरंगाच्या दर्शनासाठी गुप्त विठोबा मंदिराकडे निघाला. पांडुरंगाच्या भाविक भक्तांनी वारकऱ्यांसाठी चहापान व फराळाचे नियोजन जागोजागी केले होते. 5 वर्षाच्या मुलापासून ते 95 वर्षापर्यंतचा वारकरी हरिनामाचा जयघोष करत ह्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाला होता. श्रीक्षेत्र गुप्त विठोबा मंदिराच्या निसर्गरम्य परिसरात भाविक भक्ताचा विठ्ठल नामाचा जयघोष जणू पंढरीच्या पांडुरंगाच्याच दर्शनासाठी पंढरीत आलेला जाणवत होता. बांगरवाडी ग्रामस्थ व श्रीक्षेत्र गुप्त विठोबा देवस्थान कमिटीने केलेल्या सुयोग नियोजनामुळे प्रत्येक भाविक भक्तांना दर्शन घेता आले. त्यामुळे प्रत्येक भक्ताला देवदर्शन झाल्याचे समाधान चेहऱ्यावर दिसून येत होते. भक्तिमय वातावरणात हा पायी दिंडी सोहळा संपन्न झाला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.